आषाढ महिन्याचा शेवटचा रविवार कोल्हापूरकरांनी त्यामुळे माशांवर ताव मारण्यासाठी मार्केटमध्ये गर्दी केली आहे. येत्या गुरुवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि त्यापूर्वीच नॉनव्हेज प्रेमींनी आज कोल्हापुरातील मटन आणि चिकन मार्केटमध्ये मोठी गर्दी केली आहे. विशेष म्हणजे गेल्या पंधरा दिवसांपासून शहरात सुरू असलेल्या आषाढी जत्रेनंतरही गर्दी कायम आहे. पहाटे सहा पासून लोकांनी भली मोठी रांग कोल्हापुरातल्या मटन मार्केटच्या बाहेर लावली आहे. जाणून घेऊयात कोल्हापुरातील मच्छी मार्केटमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
आषाढ महिन्यातला आजचा रविवार आणि आजच्या रविवारी कोल्हापुरात मटण असेल, मासे खरेदीसाठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. मी सध्या आहे त्या फिश मार्केटमध्ये. ही गर्दी जी आहे ती मासे खरेदीसाठी हे लोक जे आहेत ते जमलेले आहेत. खरं तर कोल्हापूरकरांनी यंदा मासे जे आहेत ते माशांवर ताव मारण्याचं कुठेतरी ठरल्याचं पाहायला मिळतंय.
आज बेत आहे, रविवार असल्यामुळं आज मटन चिकन सोडून जरा मासे घ्यायला आलोय.
मासे घ्यायला आले.
तर उत्तम प्रकारचे मासे मिळतात. तर आता झिंगा घेतलाय आणि चणक पण घेतलाय.
आता श्रावणामुळे आज रविवार होता,
श्रावण आहे, रविवार आहे, आता गटारी अमावस्या आहे, त्याची तयारी सुरू. परत एक महिना दीड महिना काय मिळणार नाही करायला.
नक्कीच कोल्हापूरकरांच्या प्रत्येक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण पाहतोय. खरं तर खवय्ये म्हणून ज्यावेळेस आपण पाहत असतो, काय आज बेत काय माशांचा बेत आहे वाटतं आज स्पेशल काय आज कसे आहे गर्दी? काय
गर्दी भरपूर आहे. सलगरांच्या दुकानामध्ये मागच्या सत्तावीस वर्षापासून मासे मिळतात. आज सुरमई, रावस, पालू, चणक सगळे मासे भरपूर आहेत. क्वालिटी उत्तम असते आणि कायमची रिलेशन मेंटेन करणारी ही सलगर फॅमिली. सत्तावीस वर्ष म्हणजे जितू शेठ जेव्हा कॉलेजला होते तेव्हापासूनची आमची खरेदी इथंच
आज काय दर वाढ वगैरे काय
नाहीये. आज तसा रिझनेबल आहे. आज चणक सातशे रुपयाने उत्तम प्राइस मध्ये मिळतो, नाहीतर हजार बाराशेच्या रेंज मध्ये.
तुम्ही कुठे घेतला?
मी चणक घेतला. चणक.
नक्कीच कोल्हापूरकर जे आहेत ते आपण पाहतोय, गर्दी सुद्धा आपण पाहतोय की मासे खरेदी करण्यासाठी आलेले नागरिक जे आहेत ते आपण पाहतोय. आषाढ रविवार आहे आणि यामुळेच या संपूर्ण परिसरामध्ये कोल्हापूरकरांनी ही गर्दी केल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. मासे देखील आहेत, विविध प्रकारचे मासे जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी सुरमई असेल किंवा इतर कुठले मासे, झिंगा असेल, हे विविध प्रकारचे मासे जे आहेत ते या ठिकाणी आहेत. आणि आता आज कोल्हापूरकर हे मासे खरेदी करून असेल किंवा मटण खरेदी करून कोल्हापूरकर या मांसाहारावर आज ताव मारणार असल्याचं पाहायला मिळतंय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.